Shravan महिन्याला सुरुवात झाली आहे. या महिन्यात महादेवाची पूजा केली जाते. भक्तगण शिवाचं दर्शन घेण्यासाठी देश विदेशातील शिवमंदिरांना भेट देतात. महादेवाचे जगभरात अनेक चमत्कारिक मंदिर आहेत. यातीलच एक म्हणजे गुजरातमधील स्तंभेश्वर मंदिर. हे मंदिर दिवसातून 2 वेळा पाण्याखाली जातं. हो, हे खरं आहे. नक्की या मंदिराची कथा काय आहे, हे मंदिर पाण्याखाली का जातं, पाहूयात. शिवपुराणानुसार तारकासूर राक्षसाने कठोर तपश्चर्या करत महादेवाला प्रसन्न केलं होतं. महादेव प्रसन्न होताच त्यानं एक वरदान मागितलं की त्याला शिवपुत्राकडूनच मरण येईल. भोलेनाथानेही तारकासुराला तत्काळच हे वरदान दिलं. वरदान मिळताच तारकासुराने दहशत निर्माण करण्यास सुरुवात केली. तारकासुराचा हा उन्माद पाहून श्वेतपर्वत कुंडातून जन्मलेल्या कार्तिकेयाने तारकासुराचा वध केला. पण कार्तिकेयाला जेव्हा कळलं की तारकासूर हा शिवभक्त होता तेव्हा ते खूपच अस्वस्थ झाले. त्यामुळे भगवान विष्णूने कार्तिकेयाला पश्चातापासाठी वधाच्या ठिकाणी शिवालय बांधण्यास सांगितलं, जे आता स्तंभेश्वर तीर्थ म्हणून ओळखलं जातं. या मंदिरात स्वतः शिवशंभू वास करतात असं मानलं जातं. त्यामुळेच महासागर देवता त्यांना जलाभिषेक करतात असं देखील म्हटलं जातं. ही झाली आख्यायिका. पण पाण्यात मंदिर लुप्त होण्याला वैज्ञानिक कारण सुद्धा आहे. हे मंदिर समुद्राच्या पाण्याने वेढलेलं आहे. अशा वेळी जेव्हा दिवसातून दोनदा समुद्राची पातळी वाढते तेव्हा मंदिर पूर्णपणे पाण्यात लुप्त होतं. मात्र जेव्हा पाण्याचा स्तर कमी होतो तेव्हा मंदिराचं पुन्हा दर्शन घडतं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.